devendra fadnavis आणि अजितदादा पवार यांच्यात एक साम्य असं आहे की जे दोन नेते कास्ट न्यूट्रल आहेत. अजितदादांचं समर्थन करायचं कसं हा संघासमोरचा प्रश्न आहे. महाराष्ट्राचं जातीय समीकरण जर लक्षात घेतलं तर devendra fadnavis यांच्या नेतृत्वाला काही मर्यादा नक्की असणार याच्याबाबत भारतीय जनता पक्षामध्ये सुद्धा एकमत आहे.
नमस्कार, द पॉलिटिक्समध्ये सगळ्यांचं स्वागत. 22 जुलै रोजी राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि दुसरे उपमुख्यमंत्री ajit pawar या दोघांचाही वाढदिवस असतो. त्यानिमित्ताने दोघांच्या कार्यपद्धतीत काय फरक आहे आणि काय साम्य आहे, दोघेही प्रशासक म्हणून कसे आहेत, यावर आपण आज बोलणार आहोत. माझ्यासोबत आहेत ज्येष्ठ राजकीय विश्लेषक अभय कुलकर्णी सर. सर, स्वागत आहे.
नमस्कार.
सर, माझा पहिलाच प्रश्न आहे, दोघांच्याही विचारधारेत फरक असला तरी दोघेही प्रशासक म्हणून कशी आहे आणि दोघांच्या कार्यपद्धतीत काय साम्य आहे, काय फरक आहे?
आज आपण खरं म्हणजे दोघांच्याही वाढदिवसानिमित्त बोलतोय, त्यामुळे सर्वप्रथम आपण द पॉलिटिक्सच्या वतीने आणि माझ्याही वतीने देवेंद्रजी आणि अजितदादा या दोघांनाही वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा मी देतो. हे दोघंही तरुण नेतृत्व आहे महाराष्ट्रातलं. म्हणजे आता अजितदादांना खूप तरुण म्हणता येणार नाही, पण ते अनुभवी तरुण नेतृत्व आहे असं आपण म्हणूया. आणि देवेंद्रजी खऱ्या अर्थाने तरुण नेतृत्व आहे. या दोघांचीही पहिली आणि खरी ओळख ही प्रशासक म्हणूनच आहे. आणि याचं मुख्य कारण असं आहे की ह्या दोघांचंही प्रशासनावर असणारी कमांड, कारण राजकारणामध्ये अनेक जण मंत्रिपद उपभोगतात, भूषवतात, पण त्या खात्यावर असणारा त्यांचा जो पगडा असतो तो फारसा दिसत नाही. तर त्यांचं खातं हे सर्वसाधारणपणे सचिव चालवत आहेत किंवा अन्य त्यांचा सगळा कार्यालय चालवत आहे असा जो फील असतो तो या दोघांच्या बाबतीत फारसा कधी आलेला नाही. म्हणजे दोघंही अधिकाऱ्यांबरोबर चालवतात यात काही प्रश्न नाही, पण अधिकारी त्यांना डिक्टेट करतात आणि सगळं चालू आहे असं कधी दिसत नाही. मला या दोघांमध्ये दोन तीन साम्यच अशा अर्थाने आढळतात. हे दोघं अहोरात्र मेहनत करणारे आहेत. ते कुठलीच गोष्ट तात्पुरती, थोड्या वेळासाठी, पार्ट टाइम अशा पद्धतीने करत नाही, तर ते पूर्णपणे त्याच्यात झोकून देतात. आणि ते झोकून देणं असल्यामुळे स्वाभाविकच मला असं वाटतं की प्रशासनावर आपोआप एक नियंत्रण प्रस्थापित होतं. दुसरी अशी गोष्ट असते की या दोघांचीही ओळख अशी निर्माण झाली आहे की त्यांच्याबरोबरचा कुठलाही कार्यकर्ता, सहकारी, आमदार, खासदार, अन्य मंत्री यांना असं वाटतं की यांच्याकडे गेलं तर आपलं काम होईल.
आणि ही जबाबदारी म्हणजे या पद्धतीची एकदा ओळख निर्माण झाल्यानंतर ते काम पूर्ण करून घेऊन त्या आपल्या ज्या आपली जी ओळख आहे त्याला जागणं याची सुद्धा गरज भासत राहते. आणि मला असं वाटतं की ते त्यांनी ओळखलंय की आपल्याला जर नेतृत्व मिळालेलं आहे, आपल्यावर कार्यकर्ते लोकप्रतिनिधी विश्वासाने आपल्याकडे येत आहेत, जनता आपल्याकडे येते, तर त्याला पूर्णपणे न्याय द्यायला पाहिजे. आणि मग न्याय द्यायला पाहिजे म्हटल्यानंतर न्याय काही असा तो पूर्वीच्या काळातला नाही ना की राजांनी सदरेवर बसायचे आणि तिथून हुकूम सोडलायचे आणि मग कोणीतरी प्रधान त्याचं काम करतोय, अशी अवस्था नाही आहे. तर ह्या काळामध्ये तुम्हाला लोकशाही पद्धत आहेत, प्रशासनाचे नियम असतात, कायदे कानून असतात, प्रक्रिया असतात, तर त्या तुम्हाला जर पुरेशा माहीत नसतील तर मला असं वाटतं की प्रशासनावर पकड येत नाही. आणखी एक गोष्ट अशी आहे त्याच्यातली की अजित पवार यांची कारकीर्द जी आहे ती नॅचरली शरद पवारांच्या बरोबर तयार झाल्यामुळे जे शरद पवारांचं वैशिष्ट्य होतं प्रशासनावरचं त्यांचा पगडा वर्चस्व, तर तीच कार्यपद्धती साधारण यांच्यामध्ये हळूहळू मुरत गेली. यांची सुरुवात त्या अर्थाने आमदार म्हणजे खरं म्हणजे ते पहिले खासदार झाले आणि मग आमदार झाले, पण एक प्रदीर्घ काळ आमदार झाले, त्याच्यातले जवळपास 17.5-20 वर्ष मंत्री राहिले, त्याच्यामुळे त्यांचं त्या संपूर्ण याच्यावर एक नियंत्रण त्यांनी प्रस्थापित केलं. देवेंद्र फडणवीसांचं आणखी वेगळं वैशिष्ट्य आहे. devendra fadnavis हे नगरसेवक पदापासून त्यांची कारकीर्द सुरू झाली, त्यामुळे महानगरपालिकेत काम कसं चालतं, मग महापौर झाल्यानंतर शहराच्या कारभाराचं नियंत्रण कसं करतात ते माहीत झालं. मग आमदार झाल्यानंतर ते सर्वोत्कृष्ट आमदार या कॅटेगरीतच कायम राहिले की विधिमंडळामध्ये आपल्या पक्षाचे आमदार कमी जरी असले तरी आपल्याला एखादा मुद्दा उपस्थित करायचा असेल तर समोरच्या सरकारला तुम्ही कात्रीत पकडलेलं नसेल किंवा तुमचा अभ्यास एवढा प्रचंड पाहिजे की समोरच्याला लक्षात यायला पाहिजे की अरे हे चूक झालेली आहे आणि याच्यात काहीतरी बदल करायला पाहिजे. तर ती 15 वर्षाची कारकीर्द त्यांच्या आमदारकीची त्या पद्धतीने गाजली आणि मग ते मुख्यमंत्रीच झाले. आता हा दोघांचे प्रवास असा आहे ना की त्यामुळे त्यांनी प्रशासन खूप आतून बाहेरून पाहिलेलं आहे आणि ते आतून बाहेरून पाहिलेलं असल्यामुळे त्यांच्या दोघांच्या इकडे प्रशासनाला कामाला लावण्याची आणि प्रशासनाकडून काम करून घेण्याची हातोडी आपोआपच म्हणजे ज्याला काय म्हणता येईल की ती त्यांनी सिद्ध केली बेसिकली.
मला दुसरा प्रश्न असा विचारायचा आहे की एक वर्षाहून अधिक काळ झाला दोघंही एकत्र आलेत महायुतीच्या निमित्ताने, तर दोघांच्या मध्ये अंडरस्टँडिंग आहेत का आणि दोघांच्या कार्यपद्धतीत काय फरक दिसतो का तुम्हाला?
तर राजकारण म्हणल्यानंतर आता खरं म्हटलं तर दोघेही उपमुख्यमंत्री आहेत. तर एक नक्की बघायला पाहिजे की अजितदादाचा उपमुख्यमंत्री पदाचा अनुभव खूप मोठा आहे, प्रदीर्घ आहे, आणि देवेंद्रजींचा उपमुख्यमंत्री पदाचा अनुभव जेमतेम 2 वर्षाचा आहे.
बरोबर.
अजितदादांना कधीतरी ते मुख्यमंत्री बनायचं आहे असं त्यांच्या डोळ्यासमोर आहे. देवेंद्रजी मुख्यमंत्री राहून उपमुख्यमंत्री पदावर आलेले आहेत. तर सर्वसाधारणपणे त्यांच्या कार्यकर्त्यांची, त्यांच्या पक्षाची, त्यांची स्वतःची महत्वाकांक्षा आपण त्या टॉप पोझिशनवर असायला पाहिजे ही तर राहणारच आहे, दोघांचीही राहणार आहे. आणि मला असं वाटतं की ज्या पद्धतीचं राजकारण घडत जाईल त्याच्यातून काही आपल्यासाठी संधी निर्माण होणार आहे का याच्यावर दोघांचंही बारकाईने लक्ष असेल.
ते मला दोघांच्या अंडरस्टँडिंग बद्दल पण प्रश्न आहेत. म्हणजे आधी ते टीका करत होते एकमेकांवर, पण सरकारमध्ये आल्यानंतर एकत्र तर दोघांमध्ये अंडरस्टँडिंग आहे का?
तर मला असं वाटतं की फोरफ्रंटवर असं काहीच आलेलं नाही की या दोघांचं काहीतरी दोन वेगवेगळ्या लाईनवर चालू आहेत असं काही दिसलं नाहीये. आणि दोन उपमुख्यमंत्री करायचे तेव्हाच एक कार्यपद्धती अशी ठरवून टाकण्यात आली होती की कोणतीही फाईल आधी अजितदादा पाहतील, ते त्याच्यावर त्यांचा शेरा मारतील, मग ती देवेंद्र फडणवीसांकडे जाईल, ते त्यांचा काहीतरी शेरा मारतील किंवा काय असेल ते, आणि त्यानंतर ती मुख्यमंत्र्यांकडे जाईल. त्यामुळे ही कार्यपद्धती निश्चित झालेली आहे. फक्त आता याच्यातला एक मुद्दा असा आहे की devendra fadnavis हे या महायुतीमध्ये सर्वात मोठ्या पक्षाचे नेते आहेत. त्यामुळे ही संपूर्ण व्यवस्था नीटपणे चालणं ही त्यांची जबाबदारी आहे. हे जेवढं खरं आहे त्याचबरोबर अजितदादांनी ज्याला काय म्हणतात दोर कापलेले आहेत, आणि दोर कापलेले आहेत म्हणल्यानंतर त्यांना जर पुन्हा काहीतरी निर्णय घ्यायचा असेल किंवा पुन्हा एकदा ज्या आघाडीत आहे, युतीत आहेत तिथंच पुन्हा एकदा तलवार उपसायची असेल तर मला असं वाटतं की आत्ता ती योग्य वेळ नाही हे त्यांना माहीत आहे. त्यामुळे मला असं वाटतं की राजकारणामध्ये एकमेकाला साधारण आत्ता काय करायला पाहिजे याची उत्तम समज असते, त्यापैकी देवेंद्रजी आणि अजितदादा आहेत. त्यामुळे ते दोघंही मला असं वाटतं की आत्ता दोघंही सामंजस्य राखून आहेत असं म्हणायला हरकत नाही.
सातत्याने संघ अजित पवारांवर टीका करतोय आणि त्यामुळे तो भाजपवरही टीका करतोय, कारण की अजितदादांना सोबत घ्यायची गरज नव्हती. भाजपला अजित पवार हवेत, महाराष्ट्र भाजपला अजित पवार हवेत की देवेंद्र फडणवीसांना प्रशासक म्हणून अजित पवार हवेत?
नाही, मला असं वाटतं की ती महाराष्ट्रातल्या राजकारणाची गरज होती म्हणून अजितदादा भाजपबरोबर आले ते देवेंद्रजींनी याच्यापूर्वी मला वाटतं पुरेसं स्पष्ट केलेलं आहे. देवेंद्रजींच्या म्हणण्यानुसार आमची शिवसेनेबरोबरची युती ही नैसर्गिक आहे आणि अजितदादांबरोबरची युती ही स्ट्रॅटेजिक आहे. तर मला असं वाटतं की त्यांचाही त्याच्या बाबतीत काही फार गडबड नाही आहे विचारात. त्यांना स्पष्ट आहे कशासाठी आपण बरोबर आहोत. बरं, हे अजितदादांनाही स्पष्ट आहे. अजितदादांनाही माहीत आहे की शिवसेना हा भारतीय जनता पक्षाचा पहिला नैसर्गिक साथीदार आहे, त्यामुळे आपल्याला ती जागा घेता येणार नाही. पण तरी सुद्धा असा एक भाग आहे की देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांच्यात एक साम्य असं आहे की महाराष्ट्रातले हे दोन नेते आत्ता असे आहेत की जे दोन नेते कास्ट न्यूट्रल आहेत. या दोघां म्हणजे जरी म्हणजे विशेषतः देवेंद्र फडणवीसांची जात जरी काढलेली असली तरी त्यांच्या एकूण कार्यपद्धतीत ती दिसत नाही. तुम्ही जर भारतीय जनता पक्षाच्या कोणत्याही कार्यकर्त्यांबरोबर कुठल्याही जातीच्या बोलला तर तुमच्या लक्षात येईल. हेच अजितदादांबरोबर आहे. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस ही खूप मराठा डॉमिनंट पार्टी असं जरी म्हणतले असते तरी अजित पवारांच्या संपूर्ण कारकिर्दीचा आढावा घेतला तर तुम्हाला अजित पवार हे काहीतरी जातीचं राजकारण करतायत हा ठपका त्यांच्यावर कधी फारसा कोणी ठेवलेला दिसत नाही.
इंटरेस्टिंग.
हा, तर हे दोन एक आणखी एक ज्याला म्हणता येईल साम्य आहे. आता ह्याच्यातला तुम्ही जो मुद्दा विचारला की संघाला अजित पवार हवेत की नको किंवा देवेंद्रजींना हवेत आणि संघाला नको, असं काही परिस्थिती आहे का? अजितदादा पवारांवर सर्वाधिक त्यांच्या एकूण भ्रष्टाचाराच्या आरोपांबद्दल सर्वाधिक आवाज जो उठवला होता तो भारतीय जनता पक्षाने उठवला होता.
बरोबर.
आणि सडनली त्याच्या संदर्भात आता काहीच बोलता येत नाही अशी परिस्थिती आल्यानंतर ती जी एक नैतिक जे ताकद होती ती संपल्याचं जे फिलिंग आहे, तर त्या फिलिंगमधून मला असं वाटतं की संघाकडून होणारी टीका, कारण त्या अजितदादांचं समर्थन करायचं कसं हा संघापर समोरचा प्रश्न आहे. आणि मला असं वाटतं की त्याच्यामध्ये संघ फार काहीतरी अजितदादांच्या विरोधात म्हणून असं नाहीये, तर एक ओव्हरऑल जर आपण नैतिकतेचा आग्रह धरणार असू तर याच्या पुढच्या काळात काहीही राजकारण करत असताना ती नैतिकता तुम्ही जपली जाईल याची काळजी घ्या, असा मला असं वाटतं की त्या कानपिचके दिल्यात एवढाच त्याचा अर्थ आहे. त्याच्यात फार खोलात शोधायला मला असं वाटतं की जाण्याची गरज नाहीये, कारण संघाला सुद्धा राजकीय अगतिकता कळते, परंतु एकूण समाज म्हणून आपण या पद्धतीने विचार करायला पाहिजे असं संघाला वाटतं.
अजित पवारांसाठी आता महायुतीत काय काय आव्हान आहेत आणि एकंदरीत राजकारण म्हणून काय काय आव्हानं दिसतात तुम्हाला?
नाही, महायुतीत म्हणजे असंच नाही, एक सगळ्यात मोठं आव्हान असं आहे की लोकसभेला अजितदादा या महायुतीत आल्यामुळे त्याचा काहीतरी खूप मोठा लाभ झाला असं चित्र आत्ता तरी नाहीये.
तर त्यामुळे विधानसभेला आपण येण्याचा लाभ खूप मोठा आहे हे दाखवून देणं, सिद्ध करणं हे मला असं वाटतं अजितदादांसमोरचं खूप मोठं आव्हान आहे. दुसरं आव्हान असं आहे की लोकसभेनंतर उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि पवार साहेबांची राष्ट्रवादी यांच्यामध्ये जे एक चैतन्य आहे किंवा ऊर्जा आहे, तर ती ऊर्जा त्याचा सामना करणं आणि विशेषतः आपला गट इंटॅक्ट राखणं, आपण जो निर्णय घेतला होता तो योग्यच होता हे पुन्हा एकदा जनतेपर्यंत पोहोचवणं हे आव्हान त्यांच्यासमोर मला असं वाटतं की सगळ्यात मोठं आहे. हे पक्षांतर्गत झालं. आणि पक्षाबाहेरचं आव्हान मला असं वाटतं की त्यांनी वारंवार म्हणजे बोलून दाखवलेलं की त्यांना एक मुख्यमंत्रीपद कधीतरी पाहिजे आहे आणि मुख्यमंत्रीपद त्यांना जर हवं असेल तर आज तरी लगेच शिवसेना म्हणजे शिंदे हे ऑलरेडी मुख्यमंत्री आहेत, devendra fadnavis मुख्यमंत्री राहून गेलेले आहेत, महायुतीमध्ये सर्वाधिक जागा भाजप लढवणार याच्याबद्दल शंका नाही आहे आणि आपल्याला किती जागा मिळणार लढायला याच्याबाबतची अजून काही पुरेशी स्पष्टता नाही आहे. आणि तर ती स्पष्टता नसेल तर आपण महाराष्ट्राचं मुख्यमंत्री होऊ का नाही ह्याच्याबद्दलचं मला असं वाटतं की त्याची कोणतीच स्पष्टता आत्ता नाही आहे.
बरोबर.
आणि ती स्पष्टता त्यांच्या कार्यकर्त्यांनी कुठल्याही केकवर ते नावं टाकली तरी ती येत नाही की एकूण त्या महायुतीमध्ये त्यांचं स्थान कशा पद्धतीने प्रस्थापित करता येईल याच्यावरच अवलंबून राहणार आहे. तर मला असं वाटतं की समोरून असणारं सर्वात मोठं आव्हान तेच असणार आहे.
सर, शेवटचा प्रश्न. लोकसभा निवडणुकीनंतर devendra fadnavis म्हणाले होते की मला आता पक्षासाठी काम करायचंय. त्यांनी उपमुख्यमंत्री पदापासून दूर व्हायची इच्छा होती त्यांची, पण तरीही पक्षश्रेष्ठींनी त्यांना उपमुख्यमंत्रीपदी ठेवलं. तर या निमित्ताने मला असं विचारायचंय की पक्षांतर्गत त्यांच्यासमोर काय आव्हान आहे आणि इतर राजकारण म्हणून देवेंद्र फडणवीसांसमोर काय आव्हान आहे?
पक्षांतर्गत आव्हान सगळ्यात मोठं तेच आहे ना, म्हणजे जे खरं म्हणजे अजितदादांबाबत तेच आहे की लोकसभेला एवढ्या मोठ्या प्रमाणात पिछेहाट झाली आणि ती पिछेहाट झाल्यानंतर म्हणजे 2014 ते 19 हा devendra fadnavis यांचा पीक होता की महाराष्ट्रातलं सगळं राजकारण, प्रशासन हे सगळं त्यांच्या आवाक्यात होतं. 19ला ते निवडणुकीचे निकाल लागता लागता ते थोडं हातातनं सुटलं. त्याच्यानंतर त्यांनी परत 22मध्ये ते पुन्हा आपल्या हातात घेण्याचा प्रयत्न केला, पण ते प्रयत्न करत असताना त्यांचे एकूण व्यक्तिमत्वाबद्दल सुद्धा अनेक म्हणजे जी एक त्यांची प्रतिमा निर्माण झालेली होती त्या प्रतिमेला सुद्धा अनेक छेद गेले.
आणि मला असं वाटतं की ती प्रतिमा पुन्हा पुढं आणणं हे त्यांच्या समोरचं सगळ्यात मोठं आव्हान आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की महाराष्ट्राचं जातीय समीकरण जर लक्षात घेतलं तर देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाला काही मर्यादा नक्की असणार याच्याबाबत भारतीय जनता पक्षामध्ये सुद्धा साधारणपणे एकमत आहे आणि त्यामुळे अन्य अनेक मंडळींना बरोबर घेऊन कामं करावी लागणार आहे. तर ते तसं एकत्रित काम करणं पक्षात हे त्यांच्या म्हणजे ते मूळचे संघटनवाले असल्यामुळे ते करतील, कारण या पक्ष महाराष्ट्र प्रदेश भाजपचं त्यांनी अध्यक्षपद भूषवलेलं आहे, त्यामुळे त्यांना ते बरोबर कसं न्यायचं ते माहीत आहे. पण तो पुन्हा एकदा विश्वास निर्माण करणं हेही त्यांच्या समोरचं सगळ्यात मोठं आव्हान असेल. आणि तिसरं मोठं आव्हान असेल की सगळेजण जे सातत्याने म्हणत असतात की उत्तर प्रदेशच्या खालोखाल देशामध्ये सर्वाधिक लोकसभेचे मतदारसंघ असणारं किंवा मोठं राज्य असेल तर ते महाराष्ट्राचं आहे. तर त्या महाराष्ट्रामध्ये, आणि दुसरी गोष्ट महाराष्ट्र हे देशाचं आर्थिक राजधानी, तर या ठिकाणी पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार आणणं हे त्यांच्या समोरचं सगळ्यात मोठं आव्हान.
सर, खूप खूप धन्यवाद. दोघांचाही आपण देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचा एकत्रित विचार केल्यानंतर अनेक इंटरेस्टिंग मुद्दे मला लक्षात आले. आपण तुर्तास इथेच थांबू, पुन्हा आपण नंतर भेटू. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.